हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दा रात्रीचे दहा वाजले होते आणि प्रत्येकाच्या डोळ्यावर झोप होती आणि आता करंजीचं पीठ मळून ठेवलं होतं आणि ते लाटायचंच होतं, कारण सकाळी मा मळलं होतं आणि दुसऱ्या दिवशी करायचं म्हणल्यावर ती जास्त पातळ झालं असतं. त्यामुळं आम्ही जेवण करून स्वयंपाकचे भांडे वगैरे घासून, आई म्हणत होती मी सकाळी पहाटे उठून करते, पण एकटीला उशीर झाला असता म्हणून आम्ही ठरवलं तिघींनी पटपट कर तिघी चौघींनी पटपट करायचं. एकाने लाटून द्यायचं, एकाने भ भरून आणि एकाने तळायचं, असं चाललं होतं. तर इथं दुसऱ्या दिवशी आपण चिकनचा टिक्का किंवा चिकनचे पकोडे बनवायचे होते. तर कढईत तेल टाकलं होतं आणि चांगलं कडकडीत तापल्यानंतर गॅस मंद गॅसवर चांगले तळून घ्यायचे. तर या चिकनच्या पिसाला मी अद्रक, लसूण, लाल म्हणजे लाल तिखट, चवीपुरतं मीठ, हळद आणि दही थोडंसं चांगलं अर्धा तास मॅग्नेट करून ठेवायचं. आणि मॅग्नेट व्यवस्थित झाल्यानंतर मग आपले जो चिकनचे टिक्का किंवा लॉलीपॉप पण छान लागतात. आणि मकाचं पण कॉर्नफ्लावर पीठ पण त्यामध्ये मिक्स घेऊन क्रिस्पी असं टेक्स्चर येतं. तर इथं मंद गॅसवर तळून घ्यायचं. माझ्याकडून थोडंसं तेल जास्त गरम झालं होतं, म्हणजे बंद करायचं, त्यामुळे थोडंसं असं जास्त कलर आला होता. आणि तुम्ही जितकं कमी गॅसवर ते तळता तितकं कुरकुरीत असं त्याचं वरचं कोटिंग होतं. नक्की एकदा घरी ट्राय करून पहा. आणि हेल्दी मुलांसाठी कसं बाहेरचं एवढं हायजेनिक नसतं आणि तेल पण तेच ते वारंवार गरम करून तेच काढलेलं असतं. त्यामुळं मी शक्यतो घरी घरच्या घरी तेलात तळून घेत असते. आणि त्यासोबतच आपण शेजवान चटणी सोबत खाऊ शकता. छान अशी चव.